नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मुलांच्या मधल्या सुट्टीतला आजचा डबा आहे भुर्जी चपाती. चला तर मग पाहूया, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आज आपण डब्यासाठी अंडा तवा भुर्जी तयार करणार आहोत. तर इथे मी तव्यावरती तेल घातलेलं आहे. तेल मस्त असं गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर थोडंसं जिरं घालायचं. जिरं आणि मोहरी छान तडतडली की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी 3 कांदे चिरून घेतलेले आहेत. तर 3 मोठे कांदे होते चिरून घेतलेले. तर व्यवस्थित असे छान परतून घ्यायचे आहेत. तर परतून घेतल्यानंतर कांदा जो आहे तो व्यवस्थित तेलावरती असा पसरवूनच ठेवायचा, म्हणजे कांदा जो आहे तो सगळ्या बाजूने छान व्यवस्थित शिजला जातो. तर आता बघा इथे परतून घेतलं आहे, मिनिटभर असंच ठेवणार आहे मी. तर मिनिटभर छान व्यवस्थित असं शिजवून घेतल्यानंतर थोडासा कांदा गुलाबीसर झालेला आहे. परत एकदा आता परतून घ्यायचा आहे. आता इथे मी व्यवस्थित परत एकदा मिनिटभर व्यवस्थित असं परतून घेणार आहे. तर व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये आता बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी 1 टोमॅटो घातलेला आहे. तर तुम्ही टोमॅटोच्या ऐवजी कोकम देखील घालू शकता किंवा टोमॅटो स्किप केला तरी देखील चालेल. टोमॅटो घालून परत एकदा छान असं परतून घ्यायचं. यानंतर चवीपुरतं मीठ, तिखट घालायचं. तुम्ही चटणीच्या ऐवजी बारीक मिरची वापरू शकता, करून घालू शकता किंवा मिरचीची पेस्ट देखील घालू शकता. आता यानंतर यामध्ये घालायचं आहे हळद घालायची पाव चमचा आणि छान असं परतून घ्यायचं. तर मिनिटभर छान असं परतून घ्यायचं. पूर्ण मसाले जे आहेत ते कांद्यामध्ये छान असे मिक्स झाले पाहिजेत आपल्याला. तर त्यामुळे असं छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी व्यवस्थित असं छान परतून घेतलं आहे. परतून घेतल्यानंतर परत एकदा पसरवायचं, म्हणजे मसाले छान सगळ्या बाजूने शिजतात देखील आणि छान कांद्याला लागतात देखील. तर इथे बघा मस्त असं मी आता परतून घेतलं आहे, पसरवून घेतलं आहे. मगाशी यामध्ये मी कढीपत्ता घालायचं विसरले होते, म्हणून मी आता वरून कढीपत्ता घातलेला आहे आणि परत एकदा असं परतून घ्यायचं आहे. तर आता परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अंडी घालायची आहेत. तर इथे मी 3 अंडी घेतलेली आहेत. तर 3 अंडी मी आधीच फोडून घेतलेली आहेत. तर ती यामध्ये घालायची आहेत. तर थोडंसं मध्ये जागा करायची आणि आता अंडी यामध्ये घालायची आहेत. तर आता ही अंडी देखील छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर अलगदपणे करायचं, नाहीतर मग सगळं तव्याच्या बाहेर जाऊ शकतं. त्यामुळे हळूवारपणे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हळूवारपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता मिक्स करून घेतल्यानंतर बघा मस्त असं आळून येत आहे. तर आता झाकण लावायचं आणि 2 ते 3 मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची आहे.
2 ते 3 मिनिटांनंतर बघूयात. बघा, मस्त असं अंड छान शिजलेलं आहे. परत एकदा परतून घ्यायचं आहे. बुर्जी तयार करत असताना थोड्या थोड्या वेळाने असं मिक्स करत राहायचं किंवा परतत राहायचं, म्हणजे बुर्जी जी आहे ती मोकळी सुटसुटीत आणि मस्त छान खमंग तयार होते. तर इथे बघा, मस्त अशी ही अंडा बुर्जी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे. तर शक्यतो बुर्जी करताना तव्यातच करायची, त्यामुळे ती खूप छान आणि चविष्ट तयार होते. तर इथे बघा, कोथिंबीर घातलेली आहे आणि मस्त अशी परतून घ्यायचं आहे परत एकदा. तर आता ही बुर्जी खाण्यासाठी तयार झालेली आहे. काय मग मंडळी, आवडली ना रेसिपी? तर आता आपण मुलांचा डबा भरूयात. तर इथे मी मस्त गरमागरम बुर्जी घालत आहे डब्यामध्ये. आता बुर्जीनंतर मस्त अशा मऊ चपात्या तयार केलेल्या आहेत, तर त्या चपात्या घातलेल्या आहेत. तर आता ह्यासोबत मी इथे चणे देत आहे. तर मुलांना डबा खाल्ल्यानंतर काहीतरी तोंडात टाकावं असं वाटतं, तर इथे मी चणे दिलेले आहेत. तर मस्त असा हा खाण्यासाठी मधल्या सुट्टीतला डबा मुलांचा तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू, तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.